ते पोरींना माहिती आहे, त्यांना असं वाटतंय का ते घरी का मला तेव्हा मावशी आली ना येत. किती खाल्ल्या? एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? कालचं तर बघितलेच आहे रात्रीची मस्ती, कारण का आज हे लोक चाललेत. तर आता मी तर चालले बाहेर, तर सगळ्यांना भेटून घेऊ एकदा. चला, आत्ताच उठल्यात आणि काय मग सुस्ती गेली का नाही कालची? मग का सुट्टी संपली, आता घरी जाल? आठवण बिटवण येईल का नाही? जाऊ, एन्जॉय केली ना सुट्टी? बाय साईशा, भेटू आता लवकरच परत. मावशी शी लवकर आहे आता नेक्स्ट टाइम आली आमच्या. थांबणार आहेस ना? ललिता मावशीला सांगितलं उद्या जात, तर ती बोलते मी संध्याकाळी जाईल. चालेल. घरातून तर निघाले मी आणि मी चालले मोनिका मावशीला आणायला, कारण का ती आमच्याकडे येते. ते पोरींना माहिती आहे, त्यांना असं वाटतंय का ते घरी चालले, म्हणून त्यांची अशी रिएक्शन घेतली. आता चला मोनिका मावशीला जाणारा. शाळेला पण मावशी अजून आली नाही, मग आता तोपर्यंत तिकीट काढून ठेवते. ते आहोत आणि पिऊ भेटले आपल्याला. पिऊ कशी आहे? कुठे चालली तू आता? प्रिन्स नाही आलाय. मी प्रिन्सचं पण तिकीट काढलं, पण प्रिन्स आलाच नाही. मावशी पण आहे. मावशी कशी आहे? लगेच निघालीस ना? हो, लगेच निघाली. मग तिला माहिती ती आली नसती तर तिला किती ऐकावं लागलं असतं. पिशव्या पिशव्या घेऊन आले, जसं काय एकटा राहायला आले. रिक्षातून आणि चाललोय चालत चालत, आणि ही प्रियांशी नुसती चप्पल घासते, नुसती चप्पल घासते. आता घरी जाऊन जेवण बनलंय का नाही बनलंय माहिती नाही, कारण का मच्छी इथे काय माहिती काय केलंय त्यांनी. त्यांच्या रिॲक्शन पण पोरींना माहिती नाहीये काय देतात. पोहोचलोय बिल्डिंगमध्ये आणि मावशीने चिप्स घेतले पोरांना, कारण का जेवण नसेल झालं तर. पण वास तर येतोय मला, खूप छान असा वास येत आहे मला. नाही का? कोण बोललं? ही बोलते आम्ही उद्या चाललोय. दीदीचं इथे बनतं. दीदी काय काय बनवते स्पेशल? Chicken chilli.
जेवायला बसलोय, या जेवायला. राईस आणि चिकन चिली. तीच तर खूप आठवण येत होती की मोनिका मावशी असती तर भांडी घासली असती आणि आज तेच करते बिचारी मावशी पण काम करते, कर कर कामं करतात किती पोरी. अशीच घरी जाऊन करा. मी जेवण झाल्यानंतर काय ते शूट केलं नाही आणि आता संध्याकाळ झाले आणि कोण आलंय आमच्याकडे तुम्हाला मी दाखवते. म्हणजे अशी लोक आलेत ना जी वर्षाने वर्षानेच बोलेल मी, दाखवतेच कोण आलंय. बघा बाबा आलाय आपल्याकडे. म्हणजे मला आठवत पण नाही बाबा लास्ट टाइम कधी आलास. बाबा कसं आहेस? चहा पितोय. सार्थक पण आलाय. सार्थक कधी आलास? लक्कीला ॲज it is आणि आहे, त्यांना पण समजलं असेल लक्की येतच नाही. आणि हा आलाय म्हणजे मावशी तर आली असेल. मावशी पुष्पा मावशी पण आहे. पुष्पा मावशी बरं झाली, पक्का मस्का मारला तेव्हा मावशी आली, नाही येत नव्हती. मी कशी येऊ काय येऊ करत होती. आलीस पण नसती आलीस तर तिला माहितीच होतं, खूप ऐकावं लागलं असतं. तशी मोनिका मावशीने मस्का मारला तसा हिला पण मस्त तसाच मस्का आले. आई कशी आलीस तू अचानक, म्हणजे जरा सांग.
चहा पिता हा आता.
आम्ही चाललोय जरा नाक्यावर फिरून येतो म्हणून मावशी वगैरे आम्ही सगळे निघालोय सार्थकला घेऊन. चला जाऊ. पाणीपुरी खायला नाही आपल्याला. बघा दोन्ही काका एक साथ भेटले.
हा, म्हणजे नाही खाल्ले तरी काय काय नाव पैसे देऊ का?
नाही नाही बघा, नको नको.
घे घे समू.
नको गेले पैसे दे.
नाही देते.
रिक्षाच भेटत नाही ते मार्केटला जरा जिथे लास्ट टाइम गेलेलो हाजुरीमध्ये, म्हणून आता चालतच निघालो. पण ज्योती मावशी होती, माझी प्रॅक्टिस नाही चालायची आणि ही पोरगी खाणार नव्हती, पण खाती आता अशीच आहे, चालत चालत खातोय. आणि रिक्षा काय भेटली नाही म्हणून आम्ही चालतच निघालो आणि आणि सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले. दमली, सवय नाही ना चालायची म्हणून. पोहोचलोय मार्केट जवळ आणि मावशीचा दुसऱ्याला कधी पोचू कधी पोचू हेच लावलंय. मग तू चालत निघालो तर कधी पोचलो असतो. चला आता दाखवतो.
कपडे घेते मग ते. मोनिका कपडे घेते
तिने स्टार्टिंग केली आणि चप्पल घेतली माऊला इथून. माऊला चप्पलच नाही कारण का
30ला होते. 120 होते. चल.
जरी तू घेतली ना तर तुला आठवण येईल चप्पलची. मस्त आहे की.
हा दीदी.
पोरं बघते कितीला? 150.
काय मला हे घे ना.
खरंच पाहिजे.
नको, मी काय करू याचं घेऊन. बॅग बघ, पर्स बघते आता. घेणार तर काय नाही, बघेल फक्त. घेतलं मावशी?
मावशी याला बघते जीन्सला. तीन देते बघ. देऊ का? 500ला तीन देते.
ती आणि मी शेवटच्या टोकापर्यंत आलोय.
काय बघूनच तरी सांगतात आता गाड्या खाली.
लेगीज बघतायत आता. काय ना काहीतरी बघत सगळीकडे थांबतायत त्या. मला कंटाळा आलाय पण आता. कॉड बघायला आलेली, पण आता मावशीला कॉड घ्यायला सांगते. ही असे बोलतात ह्याला फॅन मावशीला नवीन जॉब लागलाय, तर त्यासाठी ती डब्बा बघत आहे. बघितला का डब्बा दीदी? डब्बा घेत.
दुपट्टे असे घेते.
मावशी, 9 वाजले.
मला काय, मी काय घेते, चला.
जेवण करायचंय. यो यो यो.
फोन.
चार्जिंग कमी आहे का बघ तुझी?
तुला उपटून टाकेल, माझ्या फोनाची वाट लावेल. दे मम्मी फोन. लगेच शूट करते मला.
अशी हवा आहे.
हो हो.
मार्केट फिरून झालंय आणि आम्ही निघालोय घरी जायला. आम्ही या रिक्षामध्ये एवढे जण होतो आणि बाकीचे सगळे मागून रिक्षात येत आहेत. आणि मावशी ती रिक्षा भेटली, पण मावशी बोलली हा थांबा थांबा.
घाबरते त्यांना म्हटलं.
मावशी पहिले बोलली त्यांना तुम्ही पहिले त्या रिक्षात जा, म्हणजे जेवण बनवायला जाऊन. तर जातच नव्हतं तिघी दोघी जणी, पण ही रिक्षा पहिले निघाली, ती रिक्षा मागे. आणि पोरं इथे खाली खेळतायत. आम्हाला देतो.
बाबा घेऊन आलाय पोरांना खाली. हे लोक बघा काय करतात, काय चालू आहे. भांडू नका यार, आता झाला. आता काल तर बोलत होती उद्या जाल, पण आता आज तर खरंच लास्ट दिवस आहे, भांडू नका. आता घरी आठवण येईल एकमेकींची. मग यज्ञिका साईशाला बोलेल हा आता भांडलो असतो. प्रांजलला पण नेल, प्रांजलला तर जास्त आठवण येईल. पण आली आहे आणि मच्छी करते इथे. सर्व जण गेलेत प्रवीणादीच्या मम्मीकडे बसायला, म्हणून मी तर नाही गेली. ते लाईन रुद्र झोपलाय मस्त. गँग जेवायला बसले. आता घरी गेली का आठवण येणार बघून घ्या. मग बघत बसा व्हिडिओ फक्त असे एकत्र. उद्या सगळे आपापल्या घरी जेवत असतील ना एवढ्यात. आई आणि सार्थक जेवायला बसलेत. व्हेज काय आहे व्हेजवाल्यांचा मेनू?
पनीर चिल्ली छोली आहे.
एन्जॉय. बसलोय आम्ही. बोंबील आणि बोंबलाचा रस्सा, भाकरी. या जेवायला.
तुम्ही उभी राहू नका, दिसता तिथं पडशील. का काय करता तुम्ही?
जेवण तर झालंय आणि आता मम्मी आले. मग जायच्या अगोदर थोडा ओरडा तर बनतोच ना.
माझा बोलाचा ना, आपला बोलाचा, माझा यो, माझं मी आपला बोलाचा, आपला यो.
युजल मी बोललेली मोनिका आणि पुष्पा अंशी आल्यात, मग आपल्याला भांडी घासायचं काही टेन्शन नाही, बरोबर ना? बा जेवला ना पोटभर? मग आता राहा 4-5 दिवस. हो बोललाय बाबा, 4-5 दिवस राहणार आहे.
काय केलं बोलतो? काय केलं? बाजूला बघ.
काय केलं?
काय केलं? कोणी काय आ? कोणी काढले?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता पुष्पा मावशी बसली आहे या जागेवर. दुपारी ती आता ही आईस्क्रीम खातोय. एक झालाय आणि ह्यांचा नुसता गोंगाट चालू आहे, जसं काही आत्ताच निघाल्यात घरी जायला. बसले आहेत आणि आता आम्ही झोपतोय, सगळे झोपेला जायचंय. असं होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.